आपल्याला एका मित्राची कमेंट आली होती, भाऊ याला फुलं तर लागलेली आहे सफरचंदाच्या झाडाला, पण ते भाऊ मी सांगतो तुम्हाला की ते पाच सात झाडाला फुलं आलेले आहेत. कारण की त्या झाडाला का माहिती कशी आले आहे, कारण की याला डिसेंबरमध्ये नाही तर मग जानेवारीमध्ये फुलं लागतात आणि नवती पण फुटते. ते दोन तीन झाड तसे फुटलेले आहेत. मला एखाद्याने विचारलं होतं की भाऊ याला सफरचंदांची फळं कधी लागतात, तर सफरचंदांची फळं हे मार्चमध्ये लागतात भाऊ. हे मला माहिती नाही, पण मी यूट्यूबवरूनच माहिती घेतो, कारण की आपल्याला पण माहीत नाही, पहिल्याच वर्ष झालं आहे. तर आमचं शेत नाही, हे दुसऱ्या शेत आहे, हे आमच्या मालकाचं शेत आहे. तर आपल्याला काही एवढी माहिती नाही भाऊ, त्याच्यासाठी आपण तुम्हाला जेवढी माहिती भेटते आपण तेवढी या व्हिडिओमध्ये सांगत राहतो.